Weight loss 49 रुपयाच्या कोर्समध्ये मी नेमकं काय शिकवणार आहे? भरपूर महिलांना आहे ना जिमला जायला जमत नाही, एक्सरसाइज करायला जमत नाही, कुणाचे गुडघे दुखत आहेत, पाय दुखत आहेत, कुणाचं दिवस खूप बिझी जात आहे, तर कुणाला आवड नाही आहे आणि त्यांचा वेळ जमत नाही आहे, असे बरेचसे कारणं आहे. तर नेमका वेट लॉस ह्या कोर्समध्ये मी काय शिकवणार आहे? 49 रुपयांचा हा कोर्स आहे जो मी शुक्रवारी घेणार आहे. तर ह्यामध्ये मी महिलांना तुमच्या रेग्युलर आयुष्यामधले नेमके कोणते कोणते बदल करून तुम्ही वजन कमी करू शकतात हे शिकवणार आहे. यामध्ये ना आपल्या दिवसाच्या दिनचर्येमध्ये सकाळपासून तर रात्रीपर्यंत तुमचा आहार कसा असावा, आहारात कोणते कोणते पदार्थांचा समावेश करावा, कुठल्या पदार्थांचा नाही करावा, कशा पद्धतीने तुम्ही विदाऊट जिम, विदाऊट एक्सरसाइज घर बसल्या सोप्या पद्धतीने फक्त तुमच्या आहारात बदल करून तुमचा काय म्हणतात त्याला रुटीन बदलवून तुम्ही तुमचं वजन नियंत्रित करू शकतात हे शिकवलं जाणार आहे. बऱ्याच महिलांना बरेच काही प्रॉब्लेम्स असतात, जसं की कुणाचं तब्येत व्यवस्थित आहे पण फक्त बेली फॅट आहे, कुणाचं तब्येतच खूप आहे, PCOD आहे, थायरॉईड आहे, अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टीमुळे त्यांचे वजन कमी होत नाही आहे. बऱ्याच महिलांचा स्वभाव आळशी असल्यामुळे सुद्धा त्या वजन कमी करू शकत नाही आहे. काही काही महिलांकडनं उपाशी राहिलं जात नाही आहे म्हणून सुद्धा त्यांचं वजन कमी होत नाही आहे. बऱ्याच अशा महिला तुम्हाला ह्या पण दिसतील की ज्या खूप काही प्रयत्न करत आहेत पण त्यांचे वजन कमी होत नाही आहे. तर नेमका त्या चुकत कुठे आहे हे सुद्धा ह्या कोर्समध्ये सांगितलं जाणार आहे. वेट लॉस चा हा शॉर्ट कोर्स शुक्रवारी दुपारी 1:30 वाजता असणार आहे. 1:30 ते 3:30 ह्या सेशनची वेळ असणार आहे. लाईव्ह लेक्चर असेल, ज्यांना लाईव्ह जमणार नाही त्यांना रेकॉर्डेड पण दिलं जाईल. फक्त महिलांसाठी हा कोर्स असणार आहे. 49 रुपये याची फी असणार आहे. ठीक आहे. तर ह्यामध्ये मी संपूर्ण एक डाएट चार्ट, कशा पद्धतीने तुम्ही तुमचा आहार घ्यायला हवा, कुठले कुठले पदार्थ खायला हवे, वेगळ्या वेगळ्या बऱ्याच काही रेसिपी पण याच्यामध्ये मी त्याच्याबद्दल पण माहिती देईल की ह्या गोष्टी अशा केल्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक पडतो अँड ऑल. तर अशा बऱ्याच गोष्टींची माहिती तुम्हाला या सेशनमध्ये मिळणार आहे. ॲडमिशनसाठी मला 7755925370 या नंबरला कॉल करा किंवा मॅसेज करा आणि तुमचं ॲडमिशन नक्की आणि नक्की घेऊन घ्या. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची आहे, त्यासाठी कुठले प्रोडक्ट असायला हवे आणि आहारात कुठल्या गोष्टी असायला हव्या, ह्या गोष्टी यामध्ये सांगितल्या जाणार आहे. तुम्हालाही माझे दुपारचे सेशन अटेंड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, माझ्याबद्दल अजून काही माहिती हवी असेल की मी काय खात आहे, माझी लाईफस्टाईल कशी आहे, तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Idealistic academy नावाने माझं यूट्यूब चॅनल आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माझं यूट्यूब चॅनलची लिंकसुद्धा मिळून जाईल. आणखीन माहितीसाठी संपर्क करा. आणि हो, शुक्रवारच्या क्लासला नक्कीच ॲडमिशन घ्या. मी फी यासाठी कमी ठेवलेली आहे 49 रुपये की बऱ्याच महिलांना ती फी भरणं सोपं पण होईल आणि शक्य पण होईल. तर आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.